सुमारे 10 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेल्या महिलेची प्रियकराने डोक्यावर तीक्ष्ण वार करून हत्या केल्याची घटना आर्णीच्या राणी धानोरा येथे घडली. तुळजा दत्ता पिलावन राहणार कोसदनी असे मृत महिलेचे नाव आहे, तर लखन सुभाष पिलावन राहणार कोसदनी असे मारेकरी प्रियकराचे नाव आहे. गत काही वर्षांपूर्वी तुळजा यांच्या पतीचे निधन झाले, त्यामुळे ती आपल्या 2 मुलांसह कोसदनी येथे राहत होती. दरम्यान कोसदनी येथे तिने दिरासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले. त्यानंतर दोघांनीही लिव्ह इन रिलेशनशिप सोबत राहण्याचा निर्णय घेतला. तसे दोन्ही मुलांनी कोसदनी येथे सोडून तुळजा ही लखन सोबत नागपूर जवळील बेला येथे राहण्यासाठी गेली. त्यानंतर तब्बल 8 ते 10 वर्ष ते दोघेही गुणागोविंदाने राहत होते. बऱ्याच वर्षांपासून आपण गावी गेलो नाही म्हणून ते दोघेही 27 फेब्रुवारीला तालुक्यातील राणी धानोरा येथे कैलास वाणी यांच्याकडे पाहुणे म्हणून आले. दरम्यान वाणी यांच्याकडे 28 फेब्रुवारीला रात्री जेवणादरम्यान दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. वाद विकोपाला गेल्यामुळे लखनने रागाच्या भरात तुळजाच्या डोक्यावर लोखंडी वस्तूने वार केला. यामध्ये तिच्या डोक्याला गंभीररित्या दुखापत झाली. त्यानंतर नातेवाईकांनी तिला गंभीर जखमी अवस्थेत लोणबेहळ येथील आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले. यावेळी लखन देखील तिच्यासोबत होता. लोणबेहळ येथे प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी तिला यवतमाळ व त्यानंतर नागपूर येथे हलविण्यात आले. मात्र 6 मार्चला उपचारादरम्यान तुळजाचा मृत्यू झाला. घटनेनंतर मृतक तुळजाचा मुलगा प्रशांत दत्ता पिलावन याने आर्णी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी आरोपी लखनवर खुनाचा गुन्हा दाखल करत अटक केली. या घटनेचा अधिक तपास आर्णी पोलीस करीत आहे.